लग्न समारंभासाठी दुचाकीवरून जात असताना भरधाव कारने धडक दिल्याने दुचाकीवरील दोन सख्या भावांचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. भिवंडीहून अंबाडीकडे भरधाव वेगाने येणारी वॅगनर कार दुगाड फाटा येथे येताच कारने एका महिलेला धडक दिली. या अपघातात महिला जखमी झाली. या अपघातानंतर कार चालकाने तेथून पळ काढला व अपघाताच्या भीतीने सदर कार ड्रायव्हरने आपली कार भरधाव वेगाने अंबाडीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. मात्र अगोदरच अपघात झाल्याने मनात दडपण असलेल्या कार चालकाचे नियंत्रण सुटले व वारेट गावाच्या हद्दीत सदर कारने दुचाकीवरून लग्न समारंभासाठी जात असलेल्या दोन सख्या भावांना भरधाव वेगात धडक दिली. या भीषण अपघातात दोघेही भाऊ ठार झाले. पंढरीनाथ पाटील व गुरुनाथ पाटील, राहणार चिंचवली खांडपा, या दोन सख्या भावांचा भीषण अपघातात मृत्यू झाला. ही घटना बुधवारी रात्री आठच्या सुमारास घडली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक गावकऱ्यांनी व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कार चालकास ताब्यात घेतला आहे. कोणतीही चूक नसताना दोन सख्या भावांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना असून गावावर शोककळा पसरली आहे.